गणपती बाप्पाचा आवडता मोदक आपण इथं बनवलाय. दर दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक इथं देवाला अर्पण केले जातात. तर आपण इथं बेसन पिठापासून बनवलेले मोदक आहे. अगदी रवाळ टेक्स्चर आले, तुम्ही बघू शकता. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बेसन पिठापासून मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथं मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलंय आणि त्यात लागेल तसं आपण व्यवस्थित पाणी टाकून गुठळी न राहता एक बॅटर, छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा थिकनेसचं हे बॅटर तयार केलंय. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर त्यात आपण हे बॅटर तळून घेऊया मस्त. मी चमच्याने ते असं टाकते. आकार कसाही आला तरी काही हरकत नाही, आपण हे तर नंतर मिक्सरलाच फिरवून घेणार आहोत, त्यामुळे आकाराकडे अजिबात लक्ष नाही दिलं तरी चालेल. फक्त थोडंसं पातळ असं करून घ्यायचंय, म्हणजे ते आतमधून पण व्यवस्थित तळलं जाईल. तर असं ते दोन तीन वेळा आलटून पलटून करून जसं जसं दोन मिनिटं असं तळून घ्यायचंय, त्यामुळे त्याला एक छान टेक्स्चर येतं. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळं तळून घेतलंय. तर आता एक इथे एक मी कढई ठेवली आहे, त्यात दोन वाट्या साखर, म्हणजे आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच साखर घेणार आहोत. तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर त्यात मी दीड वाटी पाणी टाकले आणि त्याचा छान एक तरी असा पाक तयार करून घेऊया. तोपर्यंत आपण हे जे आहे ते थोडंसं कुस्करून मिक्सरला फिरवून घेऊया. भरभर सर्व फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक पण करायचं नाही, जास्त मोठं पण ठेवायचं नाही. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं मी फिरवून घेतलंय. तोपर्यंत आपला पाकसुद्धा उकळलेला आहे. त्यात मी एक चमचा विलायची पावडर टाकली. तुम्ही बघू शकता असं बोटावर घेऊन एक तारी पाक झालाय की नाही तर तुम्ही बघू शकता. त्यात मी खाण्याचा कलर टाकलाय थोडासा पिवळा रंग, त्याने मोदकाला छान रंग येतो. कलर हा पूर्णपणे ऑप्शन आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तर नका टाकू. तर आता आपण हा पाक त्या मिश्रणावरती असा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम येते.
आणि असं पंधरा ते वीस मिनिट आपण झाकून पाक मुरायला ठेवूया. पाक मुरल्यानंतर त्यात एक चमचा तूप घालून घ्यायचं, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता अगदी पाक व्यवस्थित मुरलाय, जास्त पातळसुद्धा वाटत नाही. हातावर असं घेऊन बघायचं, त्याचा गोळा तयार होतोय का बघा. तर मी आता इथे साच्याला, मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि त्यात हे मिश्रण आपण असं व्यवस्थित ठेवून घेऊया. पूर्णपणे भरून घ्यायचं म्हणजे मोदक फुटत नाही. तर असं प्रेस करून व्यवस्थित घ्यायचंय, जे जास्तच आहे ते काढून टाकलंय. तुम्ही बघू शकता अगदी असा मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तर मी अजून असं आणखी एक बनवून दाखवते तुम्हाला. प्रत्येक वेळी तूप घेण्याची गरज नाही. तर असं प्रेस करायचं आणि छान दाबून घ्यायचं. अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात. तर एवढ्या मिश्रणाचे जवळजवळ एकवीस मोदक आरामशीर होतात. माझा एकवीस मोदकाचा नैवेद्य होता. तर तुम्ही बघू शकता अगदी असे मस्त मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसंच मिनू चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.